एक मोठी बातमी येते आणि बातमी आहे आपल्या नीती धोरणाची. पुलवामा हल्ल्याचा बदला घेतल्यानंतर आज sushma swaraj परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीसाठी चीनमध्ये पोहोचल्या आहेत. त्यांनी चीन आणि रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली आहे.
आणि या पूर्वनिर्धारित बैठकीनंतर त्या रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी वेगळी चर्चा करणार आहेत. चीनमध्ये भारत, रशिया आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होते. मगाशीच sushma swaraj बोलत होत्या.
नक्कीच या सगळ्या बैठकीकडेही आता जगाचं लक्ष लागलंय, कारण भारताच्या भूमिकेला चीन आणि रशिया यासारख्या दोन बलाढ्य राष्ट्रांची मिळणारी मदत किंबहुना भारताची भूमिका या दोन राष्ट्रांपर्यंत, कारण ही दोन राष्ट्र ही आजच्या घडीला युद्धसज्ज राष्ट्र म्हणून पाहिली जातात. त्यामुळे भारत, रशिया, चीनच्या या भेटीकडे एक वेगळ्या नजरेनं पाहिलं जातंय.
हो, आणि आपल्या परराष्ट्र मंत्री sushma swaraj यांनी चीन आणि रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची तर भेट घेतलीच आणि त्याच्यानंतर रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांची त्या वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळी चर्चा करणार आहेत आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची सुद्धा, आणि त्याआधी एकत्रित या सगळ्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक सुद्धा झालेली आहे.
नक्कीच, कारण मागील काही दिवसात जर पाहिलं तर रशियानं भारतासोबत असलेले संबंध जर चांगलेच प्रस्थापित केलेत, पण शांततेचा आणि संयमेची भूमिका जी भारताची स्तरावर होते त्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय स्तरावर कुठेतरी छेद मिळू नये यासाठी आपण देशाची सरकारची भूमिका इतर राष्ट्रांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं आणि नेमकी आज हीच गोष्ट अत्यंत मोठ्या प्रमाणात होते.
हे दृश्य आहे जेव्हा चीनचे परराष्ट्र मंत्री आणि भारताच्या परराष्ट्र मंत्री सुषमा सुषमा स्वराज यांची भेट झाली, त्या त्याचबरोबर रशियाचे परराष्ट्र मंत्री सुद्धा आणि त्यांची महत्त्वपूर्ण बैठक.
चीनमध्ये भारत, रशिया, चीनच्या मंत्र्यांची बैठक होती आहे. सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. स्वराज रशिया आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांना भेटल्यात आणि भारताची नेमकी या एअर स्ट्राईक नंतरची भूमिका काय होती आणि का गरज पडली, दहशतवादाचं मोठं आव्हान आज जे भारतासमोर आहे ती भूमिका समजावून सांगण्यासंदर्भात ही अत्यंत महत्त्वाची बैठक.
अगदी बरोबर. आणि जसं तू म्हणालास की या सगळ्या परराष्ट्र मंत्र्यांना त्यांनी माहिती दिलेलीच आहे कालच्या एअर स्ट्राईक बद्दलची, तसंच त्यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांना सुद्धा फोनवरून, अर्थात त्या त्या राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांना त्यांनी फोनवरून भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकची माहिती दिली. आणि त्यानंतर एक असं चित्र दिसतंय की प्रत्येक राष्ट्रानं पाकिस्तानला पाठिंबा दिलेला दिसत नाहीये, म्हणजे कोणत्याही राष्ट्रानं, मात्र भारताला किंवा भारतानं केलेल्या कारवाईला पूर्णपणे समर्थन दिलेलं दिसतंय.
मला वाटतं श्वेता, असं अशा बाबतीत आजची बैठक म्हणूनच सगळ्यात महत्त्वाची आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.